खर्डा ग्रामपंचायत निवडणूक दोन हजार एकवीस भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माजी मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या शुभहस्ते प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी त्यांनी विधानसभेत चालणारे भुलभुलैया आता ग्रामपंचायतमध्ये चालणार नाही अशी टीका नाव न घेताच रोहित पवार यांच्यावर केली आहे. पाहूया आणखीन ते काय म्हणाले.
जामखेड तालुक्यात ग्रामपंचायत निवडणुकांचे वारे जोरात वाहू लागले आहे. गावागावात राजकीय भावकी आमने सामने लढत आहे. खर्डा ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ राम शिंदे यांच्या हस्ते फोडला व गावात भव्य रॅली काढण्यात आली होती. पुढे पत्रकारांशी बोलताना राम शिंदे म्हणाले की गेल्या दीड वर्षात जामखेड तालुक्यात काय दिवे लावले ते जनतेसमोर आहे. विधानसभेच्या निवडणुकांमध्ये मतदारांना हुल बसली आहे. हुल देऊन मतदान घेतले. दीड वर्षात प्रचिती आली आहे. या प्रचितीच्या माध्यमातून आता ग्रामपंचायत निवडणुकीत जनता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वात पुन्हा संधी देईल असा विश्वास प्राध्यापक राम शिंदे यांनी व्यक्त केला. ग्रामपंचायत येणार यात शंका नाही. यात संपूर्ण खर्डा शहरात माजी मंत्री राम शिंदे यांच्या उपस्थितीत मोठ्या प्रमाणात भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. या प्रचार रॅलीमध्ये पंचायत समितीचे उपसभापती रवी सुरवसे, माजी जिल्हा परिषद सदस्य कांतीलाल खिवंसरा, मदन पाटील, वैजनाथ पाटील, बाजीराव गोपाळगरे, केशव वनवे, बाबा सुरवसे, सुरेश नन्नवरे, मनोज पाटील, जालिंदर सुरवसे, शरद येवले उपस्थित होते. राजकीयदृष्ट्या अतिशय संवेदनशील असलेल्या सतरा सदस्यांचे असलेल्या खर्डा ग्रामपंचायतीमध्ये भाजप पुरस्कृत जनसेवा पॅनलचे दोन उमेदवार आधीच बिनविरोध झाले, तर महाविकास आघाडी पुरस्कृत खर्डा ग्राम विकास आघाडी या प्रमुख दोन पॅनलमध्ये खरी लढत आहे.
एकूणच खर्डा परिसरामध्ये, गावामध्ये, पंचक्रोशीमध्ये जे गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये विकासाची कामं झाली, सांगायचं झालं तर अमृतलिंग काम पंधरा वर्षानंतर पूर्ण केलं. सीताराम बाबाच्या गडाचा संपूर्ण विकास करण्यासाठी निधीची उपलब्धता करून दिली. त्याचबरोबर आरोग्याचा विषय जो आहे, या भागातल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये सहा कोटी रुपयाचं जवळपास प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी आपण त्यावेळेस केंद्र सरकारची मंजुरी घेऊन ते आता अंतिम स्तरावरती पूर्णत्वाकडे जात आहे. एकूणच सर्व गल्लीमध्ये सर्व रस्त्यांची कामं असतील, अंतर्गत गटर असतील, पिण्याच्या पाण्याची योजना असेल, एस टी स्टँड अतिशय चांगल्या पद्धतीनं पूर्ण करायचा आम्ही प्रयत्न केला, परंतु गेल्या दीड वर्षांपासून ते काम दिरंगाई झालेली आहे. पांढरेवाडीचा तलाव म्हणजे एकूणच पंचक्रोशीमध्ये मोठ्या प्रमाणात विकासाची कामं केली. त्यामुळंच जनसेवा पॅनलवरती विश्वास ठेवून दोन उमेदवार हे बिनविरोध झालेले आहेत आणि म्हणून विधानसभेला जी जनतेला हुल बसलेली आहे, आता त्या हुलीला लोक बळी पडणार नाहीत आणि म्हणून या जनसेवा पॅनलच्या सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली पूर्णच्या पूर्ण जागा निवडून देतील असा माझा विश्वास आहे. आणि म्हणून आज सर्व मतदारांच्या गाठी भेटी आणि रॅलीच्या माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मला त्यामधून निश्चितपणे जाणवलं, लोकांच्या चेहऱ्यावरचा आनंद जो होता मी गाठी भेटी घेत असताना, त्या माध्यमातून मला विश्वास आहे की पंधरा तारखेला जनसेवा पॅनलला पूर्ण बहुमताने जनता मतदान करेल आणि अठरा तारखेला निकाल आमच्या बाजूने लागेल. त्याच्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये एकतर ग्रामपंचायतच्या निवडणुका ह्या कोणत्याही पक्षाच्या पातळीवरती नसतात, परंतु विद्यमान आमदार रोहित पवार हे गावागावात जाऊन एकमेकांना खाली बसवायचं, समाजगुंड म्हणून स्वतःला संबोधित आहे, त्या माध्यमातून काही ग्रामपंचायती बळजबरीने बिनविरोध काढायच्या, अशा पद्धतीनं दबावतंत्राचा वापर सुरू आहे. परंतु एकूणच गावगाडा चालवत असताना आपल्या गावगाड्याचा कारभारी कोण असावा ही गावातली जनता ठरवत असते. जनता सुज्ञ झालेली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की गेल्या पंचवीस वर्षात भारतीय जनता पार्टी या तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये सत्तेत होती. दोन वेळा राज्यामध्ये सत्तेत असताना जो विकास झाला तो विकास कधीही या मतदारसंघाचा झाला नाही. आणि म्हणून विधानसभेला जी हूल दिली आणि हूल देऊन मतदान घेतलं ते दीड वर्षाच्या नंतर लोकांना प्रचिती आलेली आहे आणि या प्रचितीच्या माध्यमातून आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये जनता भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाला संधी देईल पुन्हा एकदा, असा माझा विश्वास आहे.
प्रतिनिधी नासिर पठाणसह किरण रेडे, अशोक वीर, Vishwa Darshan News, खर्डा.